चला, इकडे असं फुकटच उभं आहे तर थोडं प्रमोशन करूया. हा laptop थैली आहे बघ, याच्या laptop आहे याच्यात. ही थैली माझ्या हातात देऊन ते आतमध्ये गेले. Ovi म्हणजे रिफ्रेशमेंट आहे माझं घरी असल्यावर. ऍक्च्युली तिचं पण मीच आहे.
9 <laughs> 2 गेले.
ए, दोन गेले.
हा, पाचशे काय मागताय?
अरे वा, आज नवीन मॅट टाकलाय लिफ्ट मध्ये. Good morning, welcome to my vlog. Happy Friday. आज थोडं लेट उठलो, लेट झालं. आजकाल लेट होत आहे मला थोडं. थंडीमुळे झोप लागते, डोळा लागतो म्हणून. थंडीमध्ये कसं वाटतं की झोपूनच राहावं. आणि वर्क फ्रॉम होम असेल तर अजूनच. आपल्याला काय कामं नसली पण नंतर मग विचारतात भरपूर कामं आहे, उठावं तर लागेलच. आज सकाळीच जाऊन प्रणिताने बाहेरून चिकन आणलंय. चिकन आणि वेगळी कलेजी आणली थोडीशी. सो काय बनवणार आहे हे मला माहीत नाही. ऑब्विसली चिकनचं काहीतरी ग्रेव्ही आयटम असेल, पण बघूया. फ्रायडे बोलल्यावर काहीतरी पाहिजे ना special. Work from home days खूप भारी असतात माझे, आणि म्हणून एवढं कसून व्यायाम करायला लागतो मला, नाही तर बारीक नाही होणार. चला, झाला वर्कआउट. जय श्रीराम. Let's go. आज फक्त कार्डिओ केलंय, थोडं मन नव्हतं व्यायाम करायचं म्हणून पण आलो, ट्रेडमिल वॉक केलं, थोडी सायकलिंग केली, बस. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो प्रणिताचं चिकन रेडी झालंय का. मी पुढच्या महिन्यापासून गाडी धुणाऱ्याला बंद करणार आहे, कारण धुवून पण काय फायदा नाही, किती धूळ होते आणि त्याला फुकट मी पैसे देत चाललोय. त्यापेक्षा मला जेव्हा गाडी बाहेर काढायची असेल तेव्हाच धुत जाईन मी. हे बघ कुत्रे बघ कसं वाट लावतात आमच्याकडे. तूच आहेस आता सध्या, तूच दिसतोयस आणि तो. ओके, आता आम्ही सगळे एकत्र नाश्ता करायला बसलोय. एकत्र लांब लांब नाश्ता करायला बसलोय. <laughs> सगळ्यांचा वेगळा नाश्ता आहे. प्रणिता आणि माझं सेम आहे. Oviचा काय आहे?
दूध पिते.
हळद दूध
नाश्ता झाला मग.
घावणे खाल्ले तिने.
धावणे आणि केचप.
आणि मम्मी नाश्त्याच आहे वुमेन्स प्लस. काय फरक तर दिसत नाही, काय दिसतं? आणि पप्पा खातात चहा आणि ब्रेड. काय फरक दिसतो तुम्हाला? काय फरक दिसतो एवढा?
कंबर कशासाठी असतं? बोन्ससाठी असतं ते. हे सगळे प्रोडक्ट ऍक्च्युली असतात का असं काय उगाच? ओके मित्रांनो, मी आता घरी आलोय. नाश्ता झाला माझा. नाश्ता झाला ते दाखवला ना मी? हा, विसरलो मी. आणि आता ऍक्च्युली मी आता ओवीला शाळेत सोडायला चाललोय, पण प्रणिताने जे चिकन बनवलंय आणि अजून काही स्पेशल बनवलंय ते मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. आत्ताच मी डोस्याच्या गाण्यावर एक फनी रील बनवली आहे, ती नक्की माझ्या इंस्टाग्राम ID आणि YouTube IDला नक्की जाऊन चेक करा. मम्मी बघते बघा, मम्मी बघते. <laughs> मम्मीला आवडलेली आहे. आणि ओवीची तयारी, ओवी तमिळ लँग्वेज आहे ना ती, हां, शाळेची तयारी झालेली आहे ओवीची. तुमचं काहीतरी मिसिंग दिसतंय, ID. जा लवकर झाला. चिकन खाल्ली तुम्ही?
बॅकपॅक पण. हा पप्पा, तुम्ही विसरले का आज काय आहे?
हां, काय आहे?
आज माझी डिव्हिजनची एक्झाम आहे.
डिव्हिजनची एक्झाम आहे म्हणजे
हा, डिव्हिजन नाही माहित मला.
मल्टिप्लिकेशन डिव्हिजन. मला वाटलं डिव्हिजन म्हणजे ए डिव्हिजन म्हणजे क्लास डिव्हिजन पण असतं ना, A division, B division, C division. मला वाटलं ते डिव्हिजन. पागल.
पप्पा, डिव्हिजन कोणत्या लेटर पासून स्टार्ट होतं आणि आमचं ते डिव्हिजन काय?
हा, डी. डी. आणि माझं नाव काय आहे? डी.
दर्शन.
<laughs> पप्पा गेलेत बाहेर, ऍक्च्युली त्यांच्या बँकेचं काहीतरी काम आहे. सो KYC, असेल KYC खूप आहे, तर KYC eKYC करायला गेलेत. त्यांची ऍक्च्युली थंबप्रिंट येत नाही, तंबाखू म्हणून म्हणून <laughs> तंबाखू म्हणून म्हणून त्यांची थंबप्रिंट येत नाही, गायब झाली आहे. तर ते लोकांनी बोलवलंय आता. सो बघूया आता ते त्यांचं काम होतंय की नाही. हे घ्यायचं कॉलर बटन लावतो मी.
कलर वगैरे एकदम हार्ड असतं,
हार्ड काही नसतं, हार्ड काहीच नसतं.
हार्ड नाही रे, डिफिकल्ट डिफिकल्ट
म्हणजे कडक असतं, कडक असतं.
ट्राय करत नाही.
डिफिकल्ट.
मी ट्राय करते, कधी कधी लावते मी.
Nothing is impossible. Even the word impossible says I am possible.
Possible.
कळलं का?
हा, I am possible.
आजचा ज्ञान भरपूर झालं. <laughs> ओके मित्रांनो, सो आता ओवीला शाळेत सोडून मी इथे आलो आहे. हे बघा, SBI बँकेत पप्पाचं ते काम आहे. ऍक्च्युली फॉर्म भरायचा होता, म्हणून मम्मीला घेऊन यायला लागलो. आणि मी इकडे बाहेर यासाठी थांबलोय कारण इकडे गाड्या उचलतात. सो इकडे बाहेर थांबणं गरजेचं आहे. बघा, या सगळ्या गाड्या लागल्यात आणि इकडे कधी पण येतात आणि तुमचं नशीब जोरावर असेल तर गाडी उचलून घेऊन जातात. तर मला हा वेट टाइम आवडत नाही, असं बाहेर उभं राहायचं. किती वेळ लागेल माहित नाही आता आतमध्ये. ते तुम्हाला माहिती आहे त्यांची कामं कशी असतात हळूहळू. तर बाहेर उभं राहून राहून काय करू समजत नाही. चला, इकडे असं फुकटच उभं आहे तर थोडं प्रमोशन करूया. मागे जे दिसतंय इकडे श्री महिला गृह उद्योग लिज्जत पापडचं आहे. सो इथे आहे ना मित्रांनो, होलसेलमध्ये पापड मिळतात ना, तुम्हाला जर पाहिजे असतील तर. आणि त्याचे टायमिंग आहेत आणि खूप स्वस्त दरात मिळतात. माझ्यासारखे पापड प्रेमी असाल तर डोंबिवलीत राहत असाल तर बघा, SBI बँकेच्या बाजूलाच इकडे श्री गृह उद्योग आहे पापड. मित्रांनो, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आत्ताच एक काका त्यांची ही गाडी पार्क करून हा laptop थैली आहे बघा, याच्या laptop आहे याच्यात, ही थैली माझ्या हातात देऊन ते आतमध्ये गेले. बोलले की फॉर्म घेऊन येतो लगेच, प्लीज laptop बघता का. तर कदाचित चेहऱ्यावरून मी सज्जन आहे वाटत असेल, ऍक्च्युली मी सज्जन आहे, पण चेहऱ्यावरून वाटत होतो की नाही हे आज मला कळलं. तर त्यांना मी सज्जन वाटलो असेल म्हणून माझ्या हातात असे अनोळखी असून सुद्धा एकदम भरोश्याने माझ्या हातात त्यांची ही मौल्यवान वस्तू देऊन गेले. चला, आणि त्यांच्या पण तुम्ही असं कोणाला द्याल का? मी तर नाही देणार. मला असं पटकन कोणावर विश्वास टाकता येत नाही किंवा असं कोणाकडे आपली वस्तू ठेवून जाणं खूप रिस्की असतं. आता त्या काकांनी का असं केलं मला माहित नाही, असो, पण मला हसायला येते की मी चेहऱ्याने वाटतो सज्जन. ही बघा, ही त्यांची गाडी आहे आणि ह्या त्यांचं सामान.
आभारी आहे सर.
अरे काय, thank you sir, एवढा विश्वास दाखवल्याबद्दल आभारी. <laughs> सो मित्रांनो, हे बघा, हे ते काका आहेत. सो मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करून सांगा की तुम्ही असं कराल का? तुमची कुठलीही अशी गोष्ट अनोळखी व्यक्तीच्या हातात देऊन तुम्ही असे कुठे जाऊ शकता का? आणि मला तुमचे उत्तर ऐकायला किंवा वाचायला आवडतील. फनी उत्तर असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याला ते कमेंट वाचेन आणि शाउट आउट देईन त्या माणसाला. पण नक्की तुमचं मत व्यक्त करा. मित्रांनो, मम्मी बोलली की घरी जा कारण टाइम लागणार आहे. सो आता मी थांबत नाही, मला भूक लागली, मी जातो घरी आणि जेवून घेतो. ते लोक येतील रिक्षाने घेतो. तसं पण बाईकवर एकटं कोण येणार नव्हतं. हे दिवस माझे गेले आता. पहिले नंतर मी कुठे कुठे जायचो क्रिकेट खेळायला आणि सगळं ऑफिसमध्ये चालू होतं ते पण बंद केलंय. काय रे देवा. चलो ओके, मी पार्क केली बाईक आणि आता मी घरी पोहोचलोय. आणि आता गेल्या गेले जेवण, कारण मला लागली आहे भूक. आणि ही बघा त्या दिवशीची बाबू. हॅलो, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय. <laughs> चालली वर, कुठे चालली आहे वर, कुठे चालली? फायनली घरी आलो आणि डायरेक्ट जेवायला बसलोय आणि जेवणाचं ताट दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे. सो हे आहे जेवणाचं ताट आजचं, चिकन थाळी. आता काय काय आहे ते आमच्या सावंत किचनवर जाऊन बघा. आणि सकाळची अंडी तशीच राहिली, त्याकडे अंडी खायलाच विसरलो. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, ही आहे माझी ब्लॅक कॉफी आणि हा आहे मी फक्त एकटा घरात, सगळे गेलेत बाहेर. शुक्र रोज सगळे संध्याकाळी फिरायला जातात. हे आमच्या घरात तोरण लागलंय सगळं, सगळे फिरायला जातात संध्याकाळचे, मम्मी पप्पा. आणि आता प्रणिता गेली ओवीला आणायला. आज ओवीचा कराटे क्लास नाही ना म्हणून.
बघूया ओवीवर आल्यावर थोडा टाइमपास करूया. ओवी म्हणजे रिफ्रेशमेंट आहे माझं घरी असल्यावर. ॲक्च्युली तिचं पण मीच आहे रिफ्रेशमेंट. तिला पण उगाच येऊन मला चाळवायला आवडत असतं, का माहीत नाही. शांत बसलं असेल तर फुकट अंगावर येऊन अशी डिवचून जाईल, हे करेल, सगळं करेल. तर आम्ही एकमेकांना असं थोडा त्रास देत राहतो. आता आल्यावर तिला थोडा त्रास देऊया. चला. आली आली आली, कोण आली? ओवी कुठे?
हे का तुमची भाजी मी दाखव पप्पाला.
ही कसली भाजी आहे?
पप्पा फायनल सरसो मिळालं.
फायनली सरसो मिळाले यांना. मी आता तुम्हालाच फोन लावत होतो.
मी लिफ्टमध्ये होती म्हणून नाही.
सरसो मिळालं. सरसो सरसो आणि काय? सरसो आणि काय?
बस.
बस सरसो खाणार आता थंडीचे सरसो.
आता नाही खाणार, थंडीचं खाणार, मंडेला करणार आहे आता.
मग आणि हे काय आहे?
हे उद्याला भाजी फ्लावर आणि काय काय.
हा आणि पप्पा मला पाणीपुरी खायची म्हणून.
उद्या करू संध्याकाळी.
उद्या कसं जाऊ? उद्या आपण बाहेर चाललोय ना?
संध्याकाळी सकाळी भिजत घालेन, संध्याकाळी आल्यावर करेन.
चालेल, मग येता येता घेऊन येऊ आपण
डोसा
उद्या पाणीपुरी मग. आणि उद्या आम्ही कुठे चाललोय हे उद्याच बघा. मी सांगितलं का नाही ना? नाही.
उद्या सुट्टी आहे उद्या. तू सांगितलं होतं वाटतं.
काय सांगितलं? एम पासून वर्ड्स टाक.
ए
<laughs>
माकड तोंडे.
त्याचं एम बोलते
एम कशाला? मलेशिया. आता मी ओवीवर एक छोटासा चॅलेंज करतोय, कारण माझं ऑफिस पण चालू आहे. पण हा झटपट चॅलेंज आहे. गेम तोच आहे. कुठला?
ब्रेन विटा.
ब्रेन विटाच आहे, पण ब्रेन विटा नाही आहे. ब्रेन विटाच आहे पण ब्रेन विटा नाही आहे.
पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे, ज्याचे जास्ती गेले,
मी काय काय हो, ओवी बरोबर बोलली. हा, ओवी बरोबर बोलली गेम.
ज्याचे जास्ती गेले तो विनर.
हा हा ठीक आहे. आणि हे आपण इकडे साईडला ठेवायचं. या लवकर.
हा सगळ्यात पहिले मी करते.
सो गेम कळलाच असेल तुम्हाला. ते जे साचे आहेत त्याच्यात आम्ही आता 10-10 गोट्या इच करणार आहेत. ओके, 10-10 मार्बल्स इच आहेत.
हा
फर्स्ट चान्स ओवीचा आहे. ए डिस्टन्स आहे.
ह्याच्यात टाकायचं.
हा, ह्याच्यात अडकले पाहिजे. आता ओवीकडे आहेत 10 मार्बल्स. ओके, 10 मार्बल्स ओवीकडे आहे. आणि 10 मधून किती राहतात बघूया.
त्याचा आवाज एवढा मोठा आहे.
ज्याचे जास्ती राहील तो जिंकेल.
तो विनर.
ठीक आहे, टप्पा टाकून टाकायचा, डायरेक्ट नका टाकू, असं हळूहळू टप्पा टप्पा करून गेलं पाहिजे. ओके,
हा
आज वर्क फ्रॉम होम चालतंय, फ्रायडे वर्क फ्रॉम होम असतं.
हा चल 1, हळू टाका. आणि एक मिनिट, साईडला नाही गेले पाहिजे त्याच्यात अडक.
हे जरा हळू बोला ना, माझा आवाज ऐकूच येत नाही तुला, तुमचाच आवाज ऐकू येतो.
हळू हळू टाकत नाही. 2 3, <laughs> एवढा जोरात टाकताय पाय.
त्रास देतात या कशी त्रास देतात.
आणि रडू नका, पहिलेच सांगतोय. हे नाही काउंटर, कारण ते साईडला आहे. 8. ओ <laughs> सोईचं एक पण नाही गेलंय. आता माझा टर्न आहे.
पहिले इझी वाला लेवल घेऊया ना ते.
काय इझी वाला लेवल? काय बॉक्स?
हा अरे
चल पाय डायरेक्ट हाड. लगेच हारायला लागले की लगेच रडते.
हा ठीक आहे.
रडायचं नाही.
हा नाही
माझे एक म्हणजे आता मला एक जरी गेलं तर मी विनर आहे.
काय पण.
मग तुमचं एक पण नाही गेलं ना, मग माझं एक का 10?
हा तुमचे 10,000 10 गेले
माझं एक जरी गेलं तरी मी विनर आहे. ओके, हो नाही.
रडू.
1
2.
2, 7.
ए ओवी, हळू बोल ना जरा, ए पागल. ओवी, हळू बोल ना जरा.
कंटिन्यू कंटिन्यू. 8, 9, 10.
मी केलं.
ओ
ड्रॉ.
मी तेच बोलते, आपण सगळी
ड्रॉ झाला. नाही, आता चॅलेंज थोडं मॉडीफाय करूया आपण. ओके, कारण ह्याच्यात त्यांना जाणं मुश्किल आहे ऍक्च्युली.
मॉडिफाय.
आपण चॅलेंज मॉडीफाय करूया.
मला मला माहिती आहे.
हे काढून हे ठेवूया.
बापरे बापरे बापरे.
ह्याच्या आता हे बरोबर ना, ह्याच्यामध्ये आलं पाहिजे, कारण ते खूपच कठीण झालं.
हा ठीक आहे. हा
मागे खिडकी मांडणी घालून बसायचं, या लाईनीच्या पुढे नाही जायचं.
ए पाठी स्टार्ट करू.
स्टार्ट.
नाही आता
गेलो ओवीच.
सेम सेम.
2 गेले.
ए 2 गेले, हायला ओवीचे 2 गेले.
हा
काढा रे. गाईज, विश मी लक, मी जिंकलो पाहिजे. अरे
असं एवढी चिटिंग आहे प्लीज.
हे किती आहेत? 1 2 3 4 5, एक कमी आहे.
एक
ठीक आहे.
थांबा.
जय माँ काली,
स्टार्ट.
कलकत्ते वाली, जिता दे मुझे आज, इसका मुंह काला कर दे. ठीक है, स्टार्ट.
हा
अरे अजून इन्सल्टिंग असतं.
1.
माझी पण तशीच.
हे हातातून सटकले ना,
ए नाही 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 परत नाही, परत पण नाही.
ते सरळ करा. 4 झाले.
तू पण आहे तसा विचार, पण त्यांच्यावर येत नाही.
4,
ए माय,
6.
मी बोलते असे येत जातात.
ए हे वाला कन्सिडर आहे, हे वाला एक मिनिट, एक मिनिट कन्सिडर आहे, त्याच्या आतमध्ये आहे ते.
नाही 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 नाही. हा ठीक आहे.
हा एक गेलं.
एक गेलो तुमचं.
मला बोलायचं तेव्हा बोलणार
ठीक आहे, हे असं आतमध्ये. ओके, एक गेलं हो गाईस माझं.
हा एक गेलो.
मग त्याच्या
7.
7 झाले ना, हे बघ 8 9, एक कमी आहे.
हा
सेम सेम असं 100%
8, 9, हे घ्या.
अरे माय,
1, 10. पाच काय मागताय?
आपण खूप विचार करतो सगळं.
करा करा करा.
आपण आपलं हिंमत होणार नाही की आपण बोलायला.
रडू नका.
पण आपण
मला हारायचं नाही.
किती वेळ लावताय?
ए धावा ना, मी गेम खेळतोय ना.
चल, एवढं ऍक्टिंग.
असं असं टाकून बघतो मी.
चला टाका. 10. Yes yes.
आणि तुझ्यासाठी तर मी होती ना, म्हणजे गेलं तिच्यासाठी झालेलं.
चला, ओवी जिंकलेली आज. आज ओवी जिंकली, आता खुश ना? अ जिंकले की खुश होत्या, हरली तर रडत बसते. ओके मित्रांनो, आता गेम झाल्यानंतर भरपूर काम आलंय ऑफिसचं आणि मला हे जेवण बघा अर्धा तास झाला वाढून ठेवलंय, खायला वेळ नाही. आणि आज खूप बिझी होणार आहे. आज व्हिडिओ एडिटिंगला पण बसायला किती वेळ लागतोय माहीत नाही, लाईव्ह जाता येईल की नाही माहीत नाही, कमिट नाही करत, पण बघूया. आता हे जेवून घेतो पटपट आणि मग कामावर बसतो.
ओके मित्रांनो, आजचा दिवस संपला, पण माझा दिवस संपत नाही आहे. मला अजून ऑफिसचं काम करायचं आहे. पण I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत जातो एडिटिंगला, ऑफिसचं काम करायला आणि भेटतो उद्या. भेटूया उद्या. Bye bye.